जिल्हा निर्मितीचे शहर होऊ पाहणाऱ्या मालेगाव शहराच्या अवतीभोवती अनेक भूखंड शेतजमिनी पडून आहेत. काही नागरिकांनी केवळ गुंतवणूक म्हणूनही जमीन प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत. मात्र गोरगरिबांची वडिलोपार्जित ही मालमत्ता आता भूमाफियांच्या नजरेत पडत असल्यामुळं परस्पर विक्री करण्याचे प्रमाण वाढलं आहे. मालेगाव शहरात खरेदी विक्री कार्यालयातील गलथान कारभारामुळे अनेक व्यवहार होऊन गेले. नुकत्याच एका प्लॉटच्या खरेदी विक्रीत मोठा गैरकारभार झाल्याचं उघड झालंय. या भूमाफियांनी मिळकत प्लॉट धारकांच्या जागी चक्क एका भिकाऱ्याला प्लॉट मालक म्हणून तोतया उभा केला. याची कुठलीही सत्यता न पडताळता अधिकाऱ्यांनी खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण करून दिला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं असून अन्य संशयितांचा शोध सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील अशरफ तन्वीर शब्बीर हकीम राहणार ताशकंद बाग मालेगाव यांच्या मालकीच्या सोयगावातील एका प्लॉटचा व्यवहार पूर्ण झाला. मूळ मालकाला याची भनक लागल्यानंतर त्यांनी सत्यता पडताळणी केली असता त्यांच्या नावे असलेली स्वाक्षरी चक्क एका भिकाऱ्याने केली असल्याचं समोर आलंय. आठ भूमाफियांनी एकत्रित येत हा व्यवहार पूर्ण केला आहे. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच संशयितांना अटक केली असून अन्य संशयितांचा पोलीस शोध घेत आहे. अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी ही कारवाई केली. भिकाऱ्याला तोतया जमीन मालक दाखवून लखपती करणाऱ्या या भूमाफियांमुळे नागरिक हैराण झालेत. मात्र अधिकारी कुठलीही सत्यता न पडताळता अशा प्रकारची नोंदणी कशी काय करून घेतात? यापूर्वी देखील असे अनेक गुन्हे उघड झाले आहेत. त्यामुळे गोरगरीब मिळकतधारक न्यायालयीन कचाट्यात अटकत असून हैराण होत आहे. पालकमंत्री यांच्या शहरात अशा प्रकारचे व्यवहार नित्यनेमानं घडत असल्यामुळे येथील अधिकारी कर्मचारी यांच्यावर पालकमंत्र्यांचं वचक नसल्याचं बोललं जात आहे. मालेगाव शहरात जमिनीचे भाव गगनाला भिडले असताना अशा प्रकारचे व्यवहार तसंच घटना वाढल्यानं नागरिकांनी प्रशासनावर नाराजी व्यक्त केली. खरेदी विक्री कार्यालयातील गलथान कारभार यापूर्वी देखील अनेकदा उघड झाला. येथील अधिकारी कुठलीही दक्षता बाळगत नसून ते सर्रासपणे अशा प्रकारच्या गुन्हेगारीला वाव देत आहेत. त्यामुळे या अफार प्रकरणात अधिकारी देखील सहभागी असल्याचंच बोललं जात आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.